आमरण उपोषण करण्यास तयार राहील व
होणाऱ्या शासन जबाबदार
होणाऱ्या नुकसानास शासन जबाबदार राहील. म्हणून यांच्यावर रागद्वेषाने या कर्मचाऱ्यांना वेळ खोटा एन सी आर काढून त्यांच्यावर तडीपारीचा गुन्हा दाखल केला व त्यांना सहा महिन्यासाठी त्यांनी तडीपार केलं. म्हणून यासाठी ते आंदोलनासाठी थेट आंदोलनासाठी कमिशनर ऑफिसला कमिशनर ऑफिसच्या समोर सव्वीस तारखेला आंदोलन आमरण उपोषण किंवा आंदोलन करण्यात येईल. तरी भोई समाज एकता परिषदेच्या वतीने आम्ही पूर्ण पाठिंबा देऊ असे जाहीर निवेदन जाहीर निवेदन सादर करतो. जय हिंद, जय भारत.
जय भोईराज. आज भोई समाज एकता परिषदच्या वतीने अमरावती कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यात आले. त्या निवेदनामध्ये सदर प्रकरण असं आहे की हर्सुल येथील नितीन अमझरे यांच्या विरोधात तेल्हारा पोलिसांनी जे खोट्या स्वरूपाचे गुन्हे दाखल करून तडीपारीसारखे आदेश पारित केले ते सर्व गुन्हे खोटे असून त्यांचे कोर्टातील कागद, साक्ष पुरावे हे सर्व आम्ही पडताळणी करून पाहिली, त्यामध्ये सर्व गुन्हे खोटे सिद्ध झाले. त्या संदर्भात आम्ही कलेक्टर साहेबांकडे निवेदन सादर केलं. त्या निवेदनात अशी मागणी केलेली आहे की जर त्या दोषी पोलीस कर्मचाऱ्यांवर जर कारवाई झाली नाही तर भोई समाज एकता परिषदेचे सर्व पदाधिकारी आम्ही सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आय जी कार्यालयासमोर उपोषणास बसणार आहे. आणि या वतीनं आज जे माझे समाज बांधव आहेत त्या समाज बांधवांनी मला जे भरभरून मदतीचा एक हात दिला, मदतीचं जे योगदान केलं त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा खूप आभार व्यक्त करतो या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आणि खरंच समाज म्हणजे काय असते याची अनुभूती, याची प्रचिती आज मला आली. एक समाज संघटन काय करू शकते, ज्यावेळेस माझ्यावर अन्याय झाला त्यावेळेस समाज कोण्या माध्यमातून कसा माझ्या पाठीशी उभा झाला याचं एक हे एक वेगळं उदाहरण तुम्हाला देता येईल. काही माहिती नसताना सुद्धा त्यांनी माझा मला कॉल करून माझी विचारपूस केली आणि जो माझ्यावर अन्याय झाला या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी माझा समाज माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. त्यामुळे मी त्यांचे मनाभावापासून आभार व्यक्त करतो.